तुम्ही हे केलं शांतता केली पण त्याच्यामध्ये काय झालं सर तुम्ही झाल्यानंतर ह्याच्यावर फेसबुकवर व्हॉट्सअपवर ऑनलाईन समजा टाकले की उद्या पाहिजे तर त्याच्यामुळे ते समाजात काय झालं सर की उद्देश संविधाना विषय आल्यामुळे उद्योग तयार नाही म्हणाले घरा घरामध्ये पक्क झाल्यानंतर लगेच न्यूज आली की हा माझी आहे तो लोकांचं म्हणणं असं आलं की सर दुपारी दोन वाजेपर्यंत हिंदू समाजाचा मर्च आणि दोन तला बाबासाहेब असतो त्याला पॉकरीचा नाही दिसला शिवाजी महाराजांचा नाही दिसला मोर्चा नाही दिसला मस्त नाही दिसली तेच काय दिसलं त्याच्यामुळे सुद्धा सर लोकांमध्ये जास्त तीव्र तिथे भावना आहे त्याच्यामुळं दाखल करा आणि व्यापारी जे आहेत आमचे परभणीमध्ये आत्तापर्यंत एवढे आंदोलन केले सर आम्ही सर्वात आंदोलन पूर्ण मी असतो तुम्ही माहिती घ्या व्यापारी असतील सर्व समाज लोक असतील आमचं एकदम कॉर्डिनेशन चांगलं आहे पण ही घटना दुपारी बाराच्या नंतर आल्यानंतर ह्या घटनेमध्ये काही शंभर दिवशी तरुण सर जी की आमचे नेते घटना तीन दिवसापूर्वी घडली होती नेमकं उशिरा आले तुम्ही त्याचं कारण काय आणि आज जिल्हाधिकारी काय चर्चा झाली ही घटना झाली दहा तारखेला मी नऊ तारखेला बोधगया इथं गेलो होतो दर्शनासाठी त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला परंतु मी जिल्हा अधिकारी असतील आमचे सर्व आंबेडकर समाजाचे तरुण कार्यकर्ते नेते ने आणि सर्वांसोबत फोनद्वारे सतत आपल्यासोबत सुद्धा चर्चेत होतो मग मी आता जिल्हाधिकारी साहेबांना एवढ्याच भेटलो की जी घटना घडलेली आहे बाबासाहेबच्या पुतळ्यासमोर ज्या एमबीएलची विटंबना झाली ती एकदम निंदनीय आहे त्याचा तीव्र निषेध करतो पण ज्यावेळेस ही घटना झाल्यानंतर जो आरोपी पकडला आणि त्या आरोपी पकडल्यानंतर लगेच एका मिनिटात बातमी फ्लॅट झाली की हा माती फिरू होता तर माझं एकच म्हणणं आहे की मातीफिरू कसं काय होतं त्याचं सरकारी दवाखा दवाखान्यामध्ये त्याचे चकअप झाले नाही घटना घडली लगेच तर आमच्या लोकांनी धरलं आणि पोलिसांच्या हाती हाती स्वाधीन केलं आणि लगेच बातमी येते की माती फिरून तर हे कशामुळे माती फिरून बनतात कशाच्या आधारे बनतात त्याची चौकशी झाली पाहिजे दुसरी गोष्ट ही आहे की हे आंदोलन होत असताना ज्यावेळेस बंद पुकारला तर बारा वाजेपर्यंत बंद शांततेत होता त्यानंतर काहीतरी समाजकंटक त्या आंदोलनामध्ये घुसले आपण पाहितलं असेल गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकर चळवळीचं आंदोलन आपण परभणी जिल्ह्यामध्ये यशस्वी केले आहे व्यापारी असतील सर्व समाज त्यांना आपण सोबत घेऊन हे आंदोलन यशस्वी करत असतो पण ह्यावेळेसच असं का घडलं ह्याचीसुद्धा सुद्धा सी बी आय चौकशी झाली पाहिजे ह्या आंदोलनाला वेगळं वळण लावण्याचं गालपोट लावण्याचं काम कोणी केलं आहे त्याचीसुद्धा चौकशी करण्यात यावी मी आता जिल्हाधिकारी सगळं तीच मागणी केली की, की ह्या आंदोलनामध्ये जे लोक होते म्हणजे रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी ते नाही ज्यांनी मोडतोड केली खरोखर त्या आरोपीला आपण अटक करा त्यांना हे करा पण जे कमी ऑपरेशन त्यांनी रात्र दिवस केलं मारहाण केली लोकांना महिलांना मारहाण केली प्रचंड दहशतीचं वातावरण आमच्या एरियामध्ये होतं हे हे कृत्य एकदम निंदनीय आहे अशी जे लोक घेतलेले आहेत आता आमच्या महिला होत्या आंदोलनामध्ये त्यांच्यासोबत पंधरा सोळा वर्षाचे त्यांचे सोबत होते त्यांचा आंदोलनाशी काही संबंध नाही पण त्यांना सुद्धा उचलून आतमध्ये टाकलेलं आहे हे गुन्हे मागे घेण्यासाठी सुद्धा मी आता जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही ते व्हिडिओ कलेक्टर साहेब दाखवले आता की आमच्या वस्तीमध्ये कोणी नसताना ते स्वतःच आटूला दांडे मारत आहेत फोडत आहेत महिला बोलत आहेत आणि वातावरण दहशतीचं निर्माण हे सर्व वस्त्यामध्ये करत आहेत नगरानगरामध्ये आज आमचे तरुण असतील महिला असतील भयभीत झाले आहेत पण आता वातावरण एकदम शांततेने सुरळीत आहेत त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे आहेत आपले जिल्हाधिकारी साहेब ज्यावेळेस घटना घडली त्या दिवशी संध्याकाळी ते स्वतः बाबासाहेब आंबेडकरांना येऊन हार घातला त्यांनी शांततेचं आवाहन केलं आणि आय जी साहेब सुद्धा असतील आणि जे काळे साहेब सुद्धा असतील यांनी सर्व परिस्थिती नियंत्रण आणून सर्वांनी सहकार्य सर केलं प्रशासनाचं सुद्धा मी त्या तुमच्या माध्यमातून आभार व्यक्त करतोय भाऊ ऑलरेडी महापालिकेचे आहे ते मोर्चा झाल्यानंतर आता कलेक्टर साहेबासोबत माझी चर्चा झाली तिथं एक पोलीस कॉन्स्टेबल तिथं डेबिट साहेब ठेवायचा तिथला जरा कुठे चहा पाण्याला गेला होता असं त्यांनी आता आम्हाला कारण सांगितलंय येणाऱ्या काळामध्ये कुठल्याला चांगली ता सुरक्षा राहिली पाहिजे आणि मला तुमच्या माध्यमातून पुन्हा एक सांगायचं आहे जे आमचे लोक नि आरोपी नसताना अटक केली त्यांना मारहाण केली पण परभणीचे जे राजकीय पुढारी आहेत जे इतर पक्षाच्या लोकप्रतिनिधी आहेत ते आमच्या लोकांचं साथवून करण्यापेक्षा जे घटना घडली त्याला वेगळं वळण लावण्याचं काम इथं करत आहेत त्यांना सुद्धा मला सांगायचं आहे की आपण लोकप्रतिनिधी आहात लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार सर्वाला दिलेला आहे तुम्ही घटनेमुळे निवडून आला आहात तुम्ही आमच्यावर लक्ष सातवन करण्यापेक्षा तुम्ही हे घटना एकट नेण्याचं काम करत आहात आरोपीला अटक करा आरोपी आरो माझेपूर्वी कसं काय आहे असं कोणीही लोकप्रतिनिधी या जिल्ह्यातला बोलला नाही ते सुद्धा मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आपण लोकप्रतिनिधी आहात सर्वाची भूमिका तुम्हाला सोबत एकत्र घ्यावा लागेल इथं दलित असतील मुस्लिम असतील ओपन सर्व असतील आपण सर्व एक रम्यानं राहतो पण लोकप्रतिनिधी हे सतवण्याचं काम इथं करत आहेत हे सुद्धा मला तुमच्या माध्यमातून त्यांना सांगायचं सांगण्यावरून मी तुम्हाला सांगते की ज्या दिवशी घटना रात्री झाली दहा तारखेला संध्याकाळी साडेपाच सहा वाजता बारा एक वाजेपर्यंत पोलीस प्रशासन सर्व शांततेत पाहत होतं दुसऱ्या दिवशी अकरा बारा वाजेपर्यंत सर्व वातावरण आंदोलन व्यवस्थित सुरू होतं तर पोलीस प्रशासन पाहत होतं पण पोलीस प्रशासनाला दुपारी एकच्या च्या नंतर कोणीतरी दबावतंत्र आणल्यानंतर कोम्बिंग ऑपरेशन हे दोनच्या नंतर सुरू झाले तुमच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा हे सर्व माहित आहे तर माझी एक मागणी आहे अशी की जे कोणी पोलिसवाले असतील ज्याच्यावर दबाव असतील त्याची सुद्धा या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे नागरिकांना वेळ सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकर या देशाचे संविधान लिहिलं आहे संविधान आपल्याला वाचवण्यासाठी शांततेत संविधानाचा आपल्याला आदर आहे आणि आपण संविधानाची जी काही अपमान झाला असेल त्याला निषेध करून तथागत भगवान गौतम बुद्धाने सांगितले आपल्याला की शांततेच्या मार्गाने अहिंसेच्या मार्गाने चालायचे तर आपण सर्वांनी शांततेच्या आणि अहिंसेच्या मार्गाने चलावं आणि शांतता प्रस्थापित करून आपण सर्वजण एकत्र आहोत समता बंधुभाव ह्या दृष्टीने आपण व्यवस्थेशीर राहून आपले आपले प्रबंधन व्यवस्थेशीर दुकान वगैरे हो सुरू करावे धन्यवाद